तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू स्टाईल Matka Gala blouse design. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता हा आहे आपला 36च्या मापाचा ब्लाऊज. तर याच्यासाठी मी शोल्डर टाकलेला आहे 5.25 इंचाचं, त्यानंतर मुंढा लावलेला आहे 5.75 इंचाचा, त्यानंतर छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग घेऊन अशा पद्धतीने बॅकचं जे आहे अस्तर कट करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अस्तर ठेवून आता आपल्याला जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर गळासुद्धा अशा पद्धतीने ठेवून गळा कट करायचा आहे. तर बघू शकता खूप झटपट तयार होणारी आणि कमी वेळेत आणि त्यानंतर खूप सुंदर अशी कुठल्याही साडीवर तुम्ही ही डिझाईन साडीच्या ब्लाऊजवर शिवू शकता. तर अशा पद्धतीची ही डिझाईन आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये शिवणकाम करत असेल तर त्यांच्यासोबत व्हिडिओसुद्धा शेअर करायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा आपल्याला आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. सर्वात पहिले गळ्याला इथे मार्क करत आहे, कारण की शिलाई आपली ती तिरकी वगैरे होऊ नये यासाठी जे कोणी नवीन शिकणारे असेल तर त्यांच्यासाठी सांगते. तर अशा पद्धतीचे गळ्यावर सर्वात आधी आपल्याला चॉकनी मार्क करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरून शिलाई लावायची, म्हणजे आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो बिघडत नाही आणि त्यानंतर गळ्याची सुद्धा फिनिशिंग व्यवस्थित येते. म्हणजे आपल्या कधी कधी होते जे नवीन शिकणारे असणार तर त्यांच्या शिलाया ज्या असतात तिरक्या जातात, साईडनं जातात, त्यासाठी गळ्याचा शेप जो आहे तो आपला बिघडण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी अशा पद्धतीची ट्रिक ही आहे ती तुम्ही नक्की वापरू शकता, फॉलो करून बघा. त्यानंतर बघू शकता असा जो काही अस्तरच्या बाहेर एक्स्ट्राचा कापड आलेला असेल तो आपल्याला कट करायचा आहे. आणि त्यानंतर हा गळा पलटवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कैचीच्या सहाय्याने छोटे छोटे कट्स लावायचे आणि कट्स जे आहे ते आपले जो चॉकनी मार्क केलेला आहे त्याच्या आतमध्येच लावायचे. आणि त्यानंतर बघू शकता असे कट्स लावल्याच्या नंतर आपल्या गळ्याचा जो शेप आहे तो व्यवस्थित परफेक्ट असा जसेच्या तसा पलटला जातो आणि गळासुद्धा बिघडण्याचे चान्सेस नसतात. तर बघू शकता अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते आतमधल्या साईडने आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला अगदी कडेने काटोकाट आपल्याला इथे दाबशिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे वरच्या साईडने आपल्याला काटोकाट शिलाई लावायची आणि त्यानंतर जो आपण धागा वापरतो तो जो धागा आहे तो अगदी मॅचिंग वापरायचा, कारण आपल्याला दाब शिलाई लावताना ती शिलाई ओळखायला सुद्धा म्हणजे दिसायला सुद्धा नको, म्हणजे परफेक्टच आपल्याला धाग्याचा सुद्धा शिवताना वापर करायचा आहे. तर इथे बघू शकता खूप कमी काट आहे आणि छोटा काट आहे, तर दोन्ही साईडनी ब्लाऊजला आहे हा. तर ह्या काटापासून अजिबात डिझाईन तयार होत नव्हती, त्यासाठी मी इथे कॉन्ट्रास्टमध्ये कापड घेऊन खूप सुंदरशी डिझाईन तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता तुम्ही सुद्धा ही डिझाईन ट्राय करू शकता. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं ब्लाऊज आलं शिवायला, कमी काठ आहे पण कस्टमरांना डिझाईन तयार करून तर पाहिजेच असतं, तर त्याच्यातमध्ये कॉम्प्रोमाइज नसतं. तर त्याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची काही डिझाईन तुम्ही कस्टमरांना शिवून देऊन त्यांना खुश करू शकता. तर बघू शकता त्यानंतर आपला गळा पलटवून झालेला आहे. त्यानंतर आता गळ्याच्या बाहेर आपल्याला 0.75 इंचाचं अंतर घेऊन अशा पद्धतीने चॉकनी मार्क करून घ्यायचं. तर बघू शकता, आणि ही जी मार्किंग आहे ती आपल्याला म्हणजे करायची, म्हणजे आपल्या गळ्याची जे काही आपण डिझाईन बनवत आहोत त्याचा सुद्धा शेप जो आहे तो व्यवस्थित येतो. नाहीतर आपलं जी डिझाईन आपण बनवत असतो ती मग वर खाली होणार, साईडने होणार, ते होऊ नये याच्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण अशा पद्धतीचे जे काही टिप्स आणि ट्रिक्स आहे डिझाईन तयार करताना किंवा ब्लाऊज शिवताना त्या नक्की वापरायला पाहिजे. तर बघू शकता इथे मी साडीचा कापड नव्हता तर कॉन्ट्रास्टमध्ये अशा पद्धतीची साडी आहे कलरची, त्याच कलरचे असे छोटे छोटे मी इथे फ्लावर बनवून घेतलेले आहे. आणि ते फ्लावर आता आपल्याला हे जी आपण मार्किंग केलेली आहे त्याच्यावर आपल्याला एक म्हणजे थोडं थोडं अंतर घेऊन, म्हणजे अर्धा अर्धा इंचाचं अंतर घेऊन हे फ्लावर अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहे, म्हणजे शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता खूपच सुंदर उठून दिसणारी ही डिझाईन तयार होणार आहे. तर याच्यामध्ये लाल सुद्धा कलर छान दिसला असता, पण कस्टमरांच्या सांगण्यानुसार त्यांची साडी जी आहे ते ह्या फ्लावरच्या कलरची आहे, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीचे जे कापड घेऊन मी एक्स्ट्रा वेगळा कापड घेऊन अशा पद्धतीचे फ्लावर तयार केलेले आहे. आणि त्यानंतर फायनली हे फ्लावर आपले जे आहे ते त्रिकोणीमध्ये लावून झालेले आहे. तर बघू शकता. आणि त्यानंतर आता बघू शकता आतमधल्या साईडने जी समोसा लेस आहे ती सुद्धा आपली इथे लावून घ्यायची. तर खूप सुंदर अशा पद्धतीची आपली काठपदर साडीवर, सेमी पैठणीच्या साडीवर ही डिझाईन तयार झालेली आहे, अर्धी झालेली आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे याच्यावरून लेस लावून घ्यायची. तर अशाच नवीन नवीन डिझाईन पाहण्यासाठी Savi Fashion चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा. आणि व्हिडिओ थोडासा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही अजिबात जाऊ नका. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची लेस लावून घ्यायची आणि त्यानंतर आपला फायनल लुक मी तुम्हाला दाखवते डिझाईनचा. त्यानंतर आता आपल्याला इथे मागच्या साईडने जे टक्स असतात ते सुद्धा लावून घ्यायचे. टक्सची उंची साधारण 4 इंच लावायची नेहमीप्रमाणे. त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला हात शिलाईची पट्टी लावून ती पट्टी आतमधल्या साईडने पलटून घ्यायची असते. तर हे कंपल्सरी आहे. जर तुम्हाला इथे पायपिंग लावायची असेल तर तुम्ही इथे पायपिंग सुद्धा वापरू शकता. तर बघू शकता ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून दाब शिलाई लावून घेतलेली आहे. त्यानंतर जर डीप गळा आहे तर इथे आपल्याला नॉट सुद्धा लावायचे आहे आणि तुम्ही नॉट नाही लावले तरी सुद्धा हा गळ्याचा शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचे नॉट लावलेले आहे आणि त्यानंतर नॉटला खालून आपल्याला त्रिकोणी फूल सुद्धा लावून घ्यायचे आहे.
तर तुम्ही इथे जर कापडाचे लटकन वापरत नसाल तर तुम्ही इथे रेडीमेडसुद्धा वापरू शकता. तर मी इथे कापडापासूनच तयार करणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीचे त्रिकोणीमध्ये कापड कट केलेला आहे आणि त्याला आता गोल्डनची पायपिंग लावणार आहे खालून, कारण की कापड जो असतो तो सुळसुळा असतो, त्याचे धागे दोरे निघणारे असतात, ते निघू नये याच्यासाठी खालच्या साईडने आपल्याला इथे गोल्डन कलरच्या कापडाची पायपिंग लावून घ्यायची. म्हणजे आपलं जे लटकन आहे कापडाचं ते सिंपल सोबरमध्ये आणि छान पण दिसेल याच्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीचं तुम्ही सुद्धा नक्की ही डिझाईन ट्राय करून बघा. खूप सुंदर अशी latest trending new style blouse design आहे आणि तुम्ही कुठल्याही साडीवर कुठल्याही फंक्शनमध्ये ही डिझाईन तुम्ही म्हणजे घालून जाऊ शकता. कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही तयार करू शकता. सिंपल ब्लाऊज असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही ही लेस वापरून किंवा कॉन्ट्रास्ट कापड वापरून तुमच्या साडीचा किंवा साडीचा नसेल तर वेगळा कापड घेऊन सुद्धा तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. तर अशा पद्धतीचे आपले लटकन जे आहे ते इथे कापडापासून झटपट तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. तर बघू शकता फायनलमध्ये आपली इथे झटपट तयार होणारी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.